फेस्टिव्हल सारख्या कार्यक्रमातून महिलांच्या आर्थिक उन्नतीकरिता सरपंचांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महिलांना बचत गट व महिला संघटना यांना बळ दिल्यास महिलांचा आर्थिक विकास सहज होऊ शकतो, असे प्रतिपादन जागतिक कीर्तीचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी केले. रविवारी टेंभुर्णी येथे 11 ते 19 फेब्रुवारी दरम्यान आयोजित टेंभुर्णी फेस्टिवल 2024 या भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटनावेळी त्यांनी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन केले. आदर्श गाव निर्मितीसाठी आवश्यक असणारी सप्तसूत्री त्यांनी सांगितली. पिण्याचे पाणी, आरोग्य, ग्रामसफाई, शिक्षण, वृक्षारोपण, आयुष्यमान वाढ योजनाची योग्य अंमलबजावणी आणि अनेकांचा मत्सर न करणे या मार्गाने आपण गेलो तर निश्चितच आपण पुढे जाऊ शकतो. 25 वर्षात आपण गावासाठी काय केले हेही त्यांनी सांगून लोकांना सामाजिक कार्याची प्रेरणा दिली. 11 ते 19 दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या टेंभुर्णी फेस्टिवलला 8 दिवसात 2 लाखाहून अधिक लोक भेट देतात. चालू वर्षी यामध्ये दोन उंच आकाश पाळणे, ब्रेक डान्स, सलांबो, टोरा टोरा, मिनी ट्रेन अशी मनोरंजनाची साधने, आकर्षक विद्युत रोषणाई उभारण्यात आली असून यासह महिलांसाठी व बालकांसाठी आकर्षक ठरीत आहेत. तर खवय्यांसाठी 100 खाद्यपदार्थांचे स्टॉल उभा करण्यात आले आहेत. टेंभुर्णी ग्रामपंचायत सरपंच सुरजाताई बोबडे यांनी आपले मनोगत फेस्टिवलचे कौतुक करत मनोरंजनाबरोबर गावच्या विकासातील योगदान मिळत असल्याचे सांगितले. महिलांना संघटित करून त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचे काम असल्याचे सांगत भास्कर पेरे पाटलांच्या आदर्शप्रमाणे टेंभुर्णीचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहू असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी कार्यक्रमाचे प्रस्तावना मनोगतात फेस्टिवलचे संपादक रघुनाथ वाघमारे यांनी या माध्यमातून होत असलेले सामाजिक उपक्रमाचा आढावा घेत 20 वर्षात फेस्टिवलमुळे टेंभुर्णीचा आर्थिक देवाणघेवाणीचा विकास, रोजगार निर्मितीबद्दल भाष्य केले. यावेळी जिल्हा संभाजीनगर पाटोद्याचे आदर्श कीर्तीचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, शिक्षण उपसंचालक राजेश क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रावसाहेब देशमुख, शिवसेनेचे तालुका प्रमुख मधुकर देशमुख, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शरद पवार गट औदुंबर महाडिक देशमुख, टेंभुर्णी सरपंच सुरजा बोबडे, उपसरपंच राजश्री नेवसे, तिसरे आघाडीचे व युवा उद्योजक सूरज देशमुख, वडार समाजाचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार धोत्रे, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश बोबडे, माजी सरपंच दत्तात्रय देवकर, आरपीआयचे तालुका संघटक व ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर खरात, वैभव महाडिक, गणेश केचे, शैलेश ओहोळ, ॲडव्होकेट संतोष कानडे, शिवसेनेचे टेंभुर्णी उपशहर प्रमुख प्रशांत सोनवणे, मी वडार महाराष्ट्राचे अध्यक्ष अमोल धोत्रे, ॲडव्होकेट तुकाराम राऊत, महेंद्र सोनवणे, दीपक पाटील, दत्तात्रय कोल्हे, दिलीप भोसले, विजय लोभे, डीसीसी बँकेचे शाखाधिकारी विष्णू भोसले, चव्हाणवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन नरहरी नांगरे, रामभाऊ नवले, राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष संजय मिस्किन, सुवर्णक्रांती पतसंस्थेचे आसिफ काझी, याचबरोबर अनेक ग्रामस्थ, टेंभुर्णी व टेंभुर्णी परिसरातील सर्व नागरिक, शेतकरी, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास दुर्वे, विकास सुर्वे, चंद्रकांत कुटे, शरफुद्दीन मुलानी, योगेश दाखले, गणेश पोळ, हरिश्चंद्र गाडेकर, धनंजय भोसले, प्रमोद कांबळे, धनराज वाघमारे, राकेश जगताप आदीजण परिश्रम घेत आहेत. सूत्रसंचालन प्राध्यापक विनोद आखाडे यांनी केले, तर फेस्टिवलचे अध्यक्ष संतोष वाघमारे यांनी आभार मानले. AJ24 तास न्यूजसाठी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.